महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना मोफत अनेक सुविधा पुरवल्या जातात. या सुविधांचा लाभ मिळवून देतो असं सांगून हजारो रुपये कामगार वर्गाकडून उकळणाऱ्या एजंटांचा सुळसुळाट झालाय. मलकापूर, शाहूवाडी, बांबवडे इथं राजरोसपणे कार्यालय उघडून कामगारांना लुटलं जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कार्यालयाची झाडाझडती घेणं गरजेचं आहे. शासनानं सुरू केलेल्या कामगार कल्याण योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगार कल्याण कार्यालयात कामगार नोंदणी करणं गरजेचं असतं. नोंदणीच्या नावाखाली 2 ते 3 हजार रुपये घेतले जातात. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे पैसे मिळवून देण्यासाठी 3 ते 5 हजार रुपये घेतले जात आहेत. संसार उपयोगी साहित्य आणि लोखंडी पेटीसाठी 2 ते 2.5 हजार रुपये उकळले जात आहेत. एजंटांनी कार्यालयं उघडून कार्यालयात एजंटांची नेमणूक केली आहे. हे एजंट गावोगावी जाऊन कामगारांना आमिष दाखवून लुटत आहेत. कामगारांना कोणत्याही योजनेचा लाभ देण्यासाठी प्रथम पैशाची मागणी केली जाते. ग्रामीण भागातील एका एजंटानं मलकापुरात कार्यालय उघडून बांधकाम कामगारांना लुटण्याचा धडाका लावलाय. एका राजकीय पक्षाच्या आश्रयाखाली या एजंटानं अनेकांना लुटलंय. त्याच्या कार्यालयाची चौकशी करण्याची मागणी कामगार वर्गातून होतीये. हा एजंट स्वतः कामगार आयुक्त असल्याच्या आविर्भावात वावरत आहे. गावोगावी निर्माण झालेली एजंटांची साखळी कामगारांना आपल्या जाळ्यात ओढतीये. योजनेतून मिळणाऱ्या लाभाच्या हव्यासापोटी अनेक जण हजारो रुपये एजंटाच्या घशात घालतायत. बांधकाम कामगारांना शासनाच्या मोफत सुविधांवर एजंट मालामाल होऊन दिवसेंदिवस एजंटांच्या मालमत्तेत वाढ होतीये. त्याची चौकशी करावी अशी मागणी होतीये.